आज या ठिकाणी इचलकरंजीच्या सन्माननीय नगराध्यक्षा माननीय सौ भगिनींच्या जाहीर केलेल्याप्रमाणे इचलकरंजीची तमाम जनता वारणेचं पाणी इचलकरंजीला पाहिजे यासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं आपली मागणी घेऊन या ठिकाणी मोर्चाला आलेली आहे. या मोर्चासाठी उपस्थित असलेले सन्माननीय आमदार, सर्व नगरसेवक, आजी माजी सगळे पदाधिकारी, सगळ्या राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते, बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि मित्र, वारणेचं पाणी इचलकरंजीकरांना हक्काचे मिळायलाच पाहिजे यासाठी गेल्या आठवड्यामध्ये मंगलधाममध्ये सर्वपक्षीय मीटिंग झाली आणि त्यावेळी माननीय नगराध्यक्षांनी जाहीर केलेल्याप्रमाणे ती मागणी घेऊन आज इचलकरंजीची आम जनता रस्त्यावर उतरलेली आहे. 100% वारणेचं पाणी आपल्याला आणायचंच आहे, त्यासाठी हा मोर्चा आहे. इचलकरंजीत संघर्ष केल्याशिवाय काही मिळत नाही, हा इतिहास आहे. या वेळेच्या आधी सुद्धा एकदा कृष्णाचं पाणी इचलकरंजीला आणायच्या वेळी असाच गोंधळ झाला, असाच विरोध झाला, विरोधकांचा झाला आणि स्वकीयांचा सुद्धा झाला. पण सुदैवानं आज आम्ही सगळे एकत्रित वारणेच्या पाण्यासाठी एकत्रित आहोत. आमच्यात मतभेद नाही, सगळेजण एकत्रित वारणेचं पाणी इचलकरंजीकरांना पाहिजे यासाठी आम्ही एकत्रित आलोय. आम्हा वारणेचं पाणीच इचलकरंजीला आणायला लागेल हे पहिल्यांदा प्रकाश आवाडेंनी सांगितलं होतं, हे जाहीरपणानं सांगतो. 100% पाणी आहे आणि येणारच. माझ्या अंगातलं पाणी मामा सगळ्यांनी बघितलेलं आहे, म्हणून कृष्णेचं आलं. मी सगळ्यांचा विरोध असून सुद्धा कृष्णेचं पाणी जाहीर चॅलेंज देऊन आणलं आणि आज सांगतो वारणेचं पाणी 100% येणार. तुम्हा सगळ्यांचं सहकार्य, नगराध्यक्षांची भूमिका, गावातल्या सगळ्या राजकीय पक्षांचं सहकार्य, आम जनतेची अपेक्षा यासाठी 100% इचलकरंजीच्या जनतेला पिण्याच्या पाण्याच्यासाठी आणि वापरासाठी वारणेचं पाणी आपल्या हक्काचं आहे, ते आम्हाला मिळणार आहे.
अरे ग बस की जरा.
त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय विश्लेषण काही लोक करतायत. माझं सगळ्यांना सांगणं आहे, ह्या पाण्याच्या प्रश्नात राजकारण आणू नका. राजकारणाचे ग्राउंडलाही वेगळे आहेत, त्याच्या वेळी ते फड रंगवूया, आज त्याचा फड नको.
राजकारणाचे लय वेगवेगळे आहेत विषय, ते त्या त्यावेळी बोलू. आज फक्त वारण्याचं पाणी इचलकरंजीला पाहिजे, यासाठी आम्हा सगळ्यांचं पूर्ण समर्थन आहे. आमच्या सगळ्यांचा 100% पाठिंबा आहे, ते आणायचंच आहे. पण माझी विनंती आहे की मी परवा नगराध्यक्षांना विनंती केली होती, एक 10 लोकांची कोर कमिटी करा. माननीय पालकमंत्री असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांना सांगू TMC पाणी साठा असलेलं धरण आहे, 27 TMC वापरातलं पाणी आहे, 16 TMC शेतीचं पाणी आहे, 9 TMC प्यायला पाणी आहे, 3 TMC इंडस्ट्रीला पाणी आहे. हे सगळं रिझर्व्ह पाणी आहे. त्यामुळे आम्हाला आपण सगळेजण मिळून आणायचं आहे, ह्याच्यात राजकारण नाही. कोण मी आणलो, तू आणलो, हे सगळं चंदूलाल, हे जनतेनं पाणी आणलंय. हे सगळं जनतेनं पाणी आणलंय आणि त्या पाण्यासाठी सगळ्यांचा पाठिंबा घेऊन जाऊया. मी माननीय आमदारांना विनंती करतोय, 16-17 तारखेला माननीय मुख्यमंत्री येणार आहे तसं समजतोय, मला माहित नाही खरं खोटं. जर येणार असतील तर त्यांच्या समोर बैठक लावा आणि हा प्रश्न निकाली काढा. 100% वारण्याचं पाणी आपल्याला आणायचं आहे, त्यासाठी सगळ्यांची एकजूट ठेवूया एवढी अपेक्षा करतोय आणि वारणेचं पाणी 100% आणायचं आहे याला पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.